आपण भेटत आहोत ज्ञान प्रसार शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय म्हात्रे मॅडम यांना. नमस्कार मॅडम, DIGITAL MUMBAI VARTA channel तर्फे आपलं स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आमच्या संस्थेमध्ये आणि ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेची जे आमचे कॉलेज आहे संदेश कॉलेजमध्ये 47वा गणेशोत्सव साजरा करत आहोत. आणि हा गणेशोत्सव आम्ही पर्यावरण पूरक जो साजरा करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. म्हणजे यामध्ये आम्ही एक मुख्य बाब अशी सांगतो की आमच्या ह्या दोन्ही मूर्त्या ज्या असतात ह्या मूर्त्या शाडूच्या असतात आणि या दोन्ही मूर्त्यांचं विसर्जन जे आहे आम्ही आमच्या कॉलेजच्या समोर एका छोट्याशा टबमध्ये करतो आणि त्यातून जी माती जी असते, शाडूची जी माती असते, ही माती आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी पूर्ण वेळ म्हणजे वर्षभरासाठी शिल्पकलेसाठी वापरतो. म्हणजे कसं आहे, तुम्ही तुमच्या संस्कार, तुमच्या परंपरा ज्या आहेत ह्या परंपरा पुढे घेत जात असताना तुम्ही पर्यावरणाला त्याच्यासोबत घेणं गरजेचं आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आमच्या संदेश विद्यालयातून आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर यावेळेला आमची थीम आहे कलाकार दिनविशेष म्हणून आम्ही एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या उपक्रमाचे निर्माते आमचे सर आहेत सुयश म्हात्रे सर, ते तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगतील.
नमस्कार नमस्कार. हा जो गणेशोत्सव आहे, मुख्य म्हणजे हा विद्यार्थ्यांचा गणेशोत्सव आहे आणि आम्ही याला विद्यार्थ्यांचा बाप्पा म्हणतो, कारण 10च्या 10 दिवस विद्यार्थीच या बाप्पाचं सगळं करत असतात. विद्यार्थी आगमनापासून ते विसर्जनापर्यंत विद्यार्थ्यांचं इथे काही ना काहीतरी उपक्रम सुरू असतात. तर यावर्षी आम्ही आमच्या कलाकार युट्यूब चॅनलतर्फे कलाकार दिनविशेष नावाची या जानेवारीपासून आम्ही एक उपक्रम सुरू केलेला आहे. प्रत्येक दिवसाचा दिनविशेष आम्ही या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. तर आतापर्यंत या उपक्रमामध्ये आमच्या संस्थेतले 162 विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि ह्या उपक्रमाचं सगळं जे काही लेखन आहे ते सगळे आमच्या शाळा महाविद्यालयांचे सगळे शिक्षक करतात आणि हे सगळं विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी केलेलं एक चॅनल आहे, ज्याचं सगळं सोशल मीडियापासून, पोस्टिंगपासनं, डिझायनिंगपासनं, दिग्दर्शनापासून या सगळ्या गोष्टी विद्यार्थी करतात आणि त्यामुळे हे आमचं प्रेझेंटेशन बाप्पासमोर सादर करताना आम्हाला पण खूप बरं वाटतं, कारण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हा आमचा विद्यार्थ्यांचा बाप्पा आहे.
दिशा वेलफेअर ग्रुपचे अध्यक्ष दिनेश बेरीसेट्टी तसेच आपल्या विक्रोळी पोलीस स्थानकांचे साखरे सर.